जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही आलो अलिबागला. आधीचा तुम्ही माझा व्लॉग बघितला असेल डे वनचा, तर तुम्हाला माहिती असेल की आम्ही अलिबागला आलो आहे. त्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही किती वेळात अलिबागला आलो मुंबईवरून, ते पण टू व्हीलरमधून. त्या म्हणजे बेस्ट प्लेसेस कोणत्या आहेत खाण्यासाठी वगैरे. त्या डे वनला आम्ही कुठे कुठे म्हणजे फूड ट्राय केलं ते पण त्या व्लॉगमध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटेल. आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये स्टे केलं आहे, हॉटेल कसं आहे, तिथलं फूड कसं आहे ते पण बघायला भेटेल. तर आज आहे डे 2 आमचा अलिबागमध्ये आणि ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की अलिबागमध्ये फिरण्यासाठी कोणत्या कोणत्या बेस्ट प्लेसेस आहेत आणि एका दिवसात तुम्ही किती प्लेसेस फिरू शकता. तर चला माझ्यासोबत, मी दाखवते तुम्हाला मस्त आणि मस्त मस्त फूड देखील एन्जॉय करूया. तर आम्ही सकाळची सुरुवात केली अक्षी बीचपासून, because आम्ही डेव्हिड रिसॉर्टला थांबलेलो. तिथून अक्षी बीच ना फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावर होता. तर म्हटलं जे जवळ आहे ते स्पॉट आधी आपण कवर करूया. त्याच्यामुळे मग आम्ही सकाळ सकाळी 8-8:30च्या दरम्यान निघालो अक्षी बीचसाठी. 6 ते 7 मिनटं लागली आम्हाला अक्षी बीचला जायला. आणि अक्षी बीचच्या जवळच मस्त साईबाबांचं मंदिर आहे, तिथे तुम्ही जात असाल तर साईबाबांचं दर्शन घेऊन नक्की जा. आणि हे बघा किती मोठं ग्राउंड आहे असं क्रिकेट वगैरे खेळण्यासाठी. आणि मी इथे मस्त गाडीवर व्हिडिओज काढत बसलेली, रियान देखील जागा होता मस्त. आणि हे बघा विदिन 6 to 7 minutes आम्ही अक्षी बीचवर आलेलो आहे. 1.5 किलोमीटर आहे फक्त. आणि म्हणजे आपण जर गुगलवर सर्च केलं ना अक्षी बीच अलिबाग म्हणून, तर त्याच्यामध्ये अक्षी बीचच्या पुढे असं डिस्क्रिप्शन लिहून येतं की one of the cleanest beach in India. तर आणि खरंच खूप जास्त क्लीन होता हा बीच, असं जास्त काही कचरा वगैरे पण नव्हता. आणि हे बघा बघू शकता मस्त झाडं वगैरे आहेत, निसर्गरम्य वातावरण एकदम. आणि इकडे डॅडा आमचे व्हिडिओज काढतायत, रियान आणि मी मस्त चाललो आहे आतमध्ये. मला तरी बीचेस म्हणते की खूप जास्त आम्ही एक्सायटेड असतो बीचवर जाण्यासाठी. आणि आम्ही सकाळी लवकर निघालेलो, काही खाऊन निघालो नव्हतो. मग इथे आम्हाला एक फूड स्टॉल भेटला जिथे की मस्त वडापाव, मॅगी वगैरे भेटत होतं. तर मग आम्ही सकाळ सकाळ चहा घेतला, वडापाव. आणि इथे मस्त तुम्हाला बाकीचे फूड आयटम देखील भेटतील, वडापाव म्हणा, मॅगी, ऑमलेट पाव, भुर्जी पाव. आणि टेस्ट पण खूप छान होती. मग आम्ही वडापाव घेतला, म्हटलं सकाळ सकाळ जास्त हेवी नको, तर आम्ही वडापाव घेतला. आणि मग वडापावची टेस्ट इतकी जास्त छान होती आणि गरम गरम देत होते ना, त्यामुळे अजूनच मस्त लागत होते. हे बघा हा फूड स्टॉल आहे, आले तर नक्की व्हिजिट करा. तर हे बघा मस्त आम्ही आता बीचवर आलो आणि बीच आमच्यासाठी खूप जास्त, म्हणजे मी आधी पण बोलली की खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आम्ही कधी पण काही स्पेशल ओकेजन असलं ना तर आम्ही तो बीचवरच सेलिब्रेट करतो, कारण आमची पहिली भेट बीचवरच झाली होती. म्हणून आता आम्ही आणि लग्नानंतर देखील आम्ही गोव्यालाच गेलेलो फिरण्यासाठी वगैरे. बीचेस खूप जास्त आवडतात आम्हाला दोघांना पण. आणि आता सेकंड ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला पण आम्ही बीचेसचंच लोकेशन निवडले, अलिबाग.
तर हे बघा, मस्त किती मोठाच्या मोठा बीच आहे आणि बाकीच्या बीचसारखी तुम्हाला इथे जास्त गर्दी देखील भेटणार नाही. म्हणजे जर आपण अलिबाग बीचवर वगैरे गेलो ना तर खूप जास्त गर्दी भेटते आणि ह्या बीचवर सकाळी जर तुम्ही गेले ना तर इतकी जास्त गर्दी देखील नसते. मस्त एकदम रिकामा बीच भेटेल तुम्हाला. आणि बीच बघा ना किती जास्त क्लीन आहे. पण संध्याकाळी सनसेटच्या टायमाला ना खूप जास्त गर्दी भेटते ह्या बीचवर. आणि इथे तुम्हाला बऱ्याच अशा ॲक्टिव्हिटी देखील करायला भेटतील. हे बघा, बनाना बोट रायडिंग तुम्ही करू शकता, कॅमेल रायडिंग करू शकता, घोडागाडी देखील होती आणि मस्त डबलची अशी सायकल देखील होती, ते देखील तुम्ही राईड करू शकता. आणि हे बघा, रियान पाण्यात जायला जरा घाबरत होता. इथे जास्त पाणी दिसलं ना तो तिथेच बसून असा मातीशी खेळत होता. हे बघा, डॅडू त्याला पाण्यात घेऊन जात आहेत, पण तो अजिबात राहत नव्हता पाण्यात, घाबरत होता. हे बघा, मस्त इथे बनाना बोट रायडिंग वगैरे चालू आहे आणि आहे सकाळचे देखील भरपूर पब्लिक असतात इथे. आणि खूप शांत बीच, एकदम असा क्लीन होता, मस्त वाटत होतं सकाळ सकाळ. बघू शकता तुम्ही, हे बघा ना, कचरा वगैरे बिलकुल काही नाही आहे. आणि मस्त सकाळच्या उन्हात आम्ही बसलेलो तिथेच. हे बघा, इथे डॅडा आणि रियान किल्ला बनवायला लागलेत, पण रियान पण खाली उतरत नाही आहे, तो इतका जास्त घाबरलेला, त्याला वाटत होतं की पाणी येईल कुठून तरी. आणि हे बघा, आता खेळत होता, तरी पण लाट आली ना पाण्याची की उठायचा आणि मांडीवर जाऊन बसायच्या डॅडूच्या. मग आम्ही 1-1.5 तास बीचवर स्पेंड केला. त्याच्यानंतर आम्ही घरी जायला निघालो दुसऱ्या लोकेशनसाठी. तर इथे मला मस्त बर्फाचा गोळा दिसलेला आणि बर्फाचा गोळा म्हटल्यावर सगळ्या लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. तर हे बोलले चला आपण खाऊया. मग आम्ही त्या अंकलांना सांगितलं असं मिक्स फ्लेवरमध्ये बनवा, तर ते बनवत होते. ते विचारत होते आम्हाला कोणता फ्लेवर, मला काही फ्लेवर माहिती नाही. मी म्हटलं द्या सगळे फ्लेवर जितके आहेत तितके तुमच्याकडे. आणि ते बनवताना बघून मस्त असं तोंडाला पाणी सुटत होतं. वाव, आहा, फायनली गोळा आलेला आहे बर्फाचा माझा. आणि मस्त इथे भरपूर लोकं होती जे की बर्फाचा गोळा खात होती, तेही इतक्या थंडीत. हे मला म्हणत होते अगं थंडी किती आहे, पण म्हटलं ठीक आहे चालतं बाहेर आल्यावर तेवढं. तर आमचं फर्स्ट लोकेशन कवर झालेलं जे की होतं अक्षी बीच. आता आम्ही सेकंड लोकेशनकडे चाललेलो अलिबाग बीचवर. अलिबाग बीच अक्षी बीचपासून ना 7.5 किलोमीटर आहे, म्हणजे तुम्हाला 18 ते 20 मिनटं लागतील, अर्धा तास पकडून चला. पण जेव्हा आम्ही आलो इथे, आम्ही निघालो अक्षी बीचपासून आणि थोडंसं पुढे आल्यावर आम्ही बघतोय तर बापरे इतकी जास्त ट्रॅफिक होती. म्हणजे अक्षरशः अक्षी बीचच्या थोडंसं एखाद किलोमीटर पुढे आल्यानंतर ते अलिबाग बीचपर्यंत पूर्ण ट्रॅफिक होती. पण टू व्हीलर असल्यामुळे आम्ही कसंबसं निघालो आणि 18 मिनिटाचा आमचा प्रवास 40 ते 50 मिनिटावर गेलेला. आणि हे बघा, आम्ही आलो आहे अलिबागच्या एरियामध्ये आणि बघू शकता इथे तुम्ही, इथे इतकी जास्त ट्रॅफिक नव्हती. आणि एरिया बघा ना किती शांत असं छान वाटते, कुठेतरी गावाकडे आल्यासारखं.
आणि बघा घरं देखील मस्त मस्त होती एकदम. आणि प्रत्येक घराच्या इथे बघाल तर पूर्ण अशी झाडं, निसर्गरम्य वातावरण आणि थंड हवा पण छान सुटलेली. तर आता आम्ही आलो आहे अलिबाग बीचवर आणि हे बघा, बघू शकता तुम्ही अक्षी बीचवर इतकं जास्त काय असं म्हणजे विक्रीसाठी वगैरे नव्हतं किंवा जास्त गर्दी देखील नव्हती, शांत होता. पण त्याच्या उलट इथे अलिबाग बीचवर ना हे बघा, बघू शकता गाड्या किती लागलेत, बापरे. आणि तसेच इथे लहान मुलांचं खेळण्याचं सामान देखील भरपूर भेटेल तुम्हाला. आणि बीच पण खूप जास्त मोठा होता. आपण अक्षी बीचवर बघितलं असेल ना तर पाणी खूप जास्त लांब होतं, पण अलिबाग बीचवर तेच पाणी एकदम किनाऱ्यालगत लागलेलं होतं. आणि हे बघा मस्त लहान मुलांचं खेळण्याचं सामान देखील आहे. आणि गर्दी बघू शकता अलिबाग बीचवर, बापरे खूप जास्त गर्दी होती. आणि हे बघा बीचवर आल्या आल्याच मला काय दिसले, मस्त चिंचा, बोरं, असं पेरू वगैरे, आंबा. आणि आंबा म्हटल्यावर मला तर बिलकुल राहत नाही, मग मी घेतलं. आणि हे बघा इथे कुलाबा किल्ला दर्शन देखील तुम्ही करू शकता. तर आपलं सेकंड लोकेशन अलिबाग होतं आणि आता थर्ड लोकेशन आहे कुलाबा किल्ला दर्शन. तर तुम्हाला देखील कुलाबा किल्ला दर्शन करायचं असेल ना तर इथून 200 रुपये चार्ज करतात ते. स्पीड बोट राईडने घेऊन जातात ते आपल्याला तिथे. आणि इथे समोरच तिकीट काउंटर देखील तुम्हाला मिळेल, तिथून तुम्ही तिकीट बुक करू शकता. त्यांनी त्या बोर्डवर लिहिलेलं आहे कुलाबा फोर्टमध्ये तुम्हाला बघण्यासारखं काय काय आहे. तर तिथे गणेश मंदिर, भवानी मंदिर, अजून गोड पाण्याची विहीर, तोफा, असं बरंच काय काय बघायला भेटेल. आणि अलिबाग वॉटर स्पॉट्स पण इथे भरपूर आहेत. मग मी मस्त आंबा एन्जॉय करत करत गेले. आणि हे बघा इथे मस्त त्यांनी ठेवलेलं असं तोफा, रणगाडे वगैरे. आणि जर तुम्हाला इथे वॉटर स्पॉट एन्जॉय करायचे असतील ना तर त्यांनी तिथे बोर्ड लावलेला वॉटर स्पॉट काय काय आहेत ते. तर जेटस्की राईड म्हणून आहे, 1 पर्सनसाठी 400, 2 पर्सनसाठी 600, बनाना बोट राईड 1 पर्सनसाठी 300, असे सगळ्यांचे रेट्स त्यांनी लावून ठेवलेले. आणि बऱ्याच राईड्स होत्या इथे, जेटस्की राईड म्हणून, banana boat ride, bumper ride, sleeper ride, असं त्यांनी सगळे रेट्स तिथे लावून ठेवलेले. तो बोर्ड तुम्हाला दिसेल तिथेच. आणि हे बघा मस्त इथे गर्दी भरपूर होती, म्हणजे खूप जास्त प्रमाणात लोकं होती इथे. तरी आम्ही 10-11च्या दरम्यान, 11-12च्या दरम्यान आलेलो इथे. आणि मस्त सगळे फोटोज वगैरे क्लिक करत होते. आणि आम्ही गुगलवर सर्च केलं ना तर अलिबागजवळ फिरण्यासाठी बेस्ट प्लेसेस, तर तिथे असं भरपूर येत होतं की अलिबाग सेल्फी पॉईंट, असं किंगफिशर पॉईंट वगैरे. मग आम्हाला वाटलं कुठे दुसरीकडे आहे की काय, पण नाही, तिथेच होतं ते. तर अलिबाग सेल्फी पॉईंट हा बघा तुम्ही बघितलाच असेल. काय नाही, फक्त अलिबाग असं लिहिलं आहे आणि सेल्फी काढू शकता तुम्ही तिथे. त्याच्यानंतर हा किंगफिशर मस्त बर्ड होता, त्याचं असं ठेवलेलं, तिथे सगळे फोटोज क्लिक करत होते. आम्हाला देखील कुलाबा फोर्टवर जायचं होतं. आम्ही त्या तिकीट काउंटरच्या इथे देखील गेलो, पण जसं जसं पाणी जवळ येत होतं ना, रियान इतका जास्त रडायला लागला, मग आम्ही ते देखील कॅन्सल केलं. मग आम्ही पुढे चालत चालत आलो. तिथे मस्त आम्हाला चना चाट दिसला आहे, जो की 50 रुपीजला होता आणि खूप जास्त टेस्टी होता. मग म्हटलं चला हे देखील टेस्ट करूया आणि खूप छान होता, मस्त एकदम यम्मी यम्मी.
आणि म्हणजे अलिबाग बीचवर तुम्हाला खाण्यासाठी भरपूर ऑप्शन भेटतील. आपण अलिबाग बीचच्या त्या गेटमधून जेव्हा एंटर करतो ना, तिथेच लेफ्ट साईडला आपल्याला ही खाऊ गल्ली दिसेल, जिथे की तुम्ही मॅगी म्हणा, शेवपुरी, भेळपुरी, जे पण तुम्हाला फूड आयटम खायचे आहेत ना, सगळे फूड आयटम्स अवेलेबल आहेत. मग आम्ही हे तीन आमचे स्पॉट कवर केले आणि खूप थकलेलो, ऊन देखील भरपूर होतं. मग आम्ही हॉटेलवर गेलो, थोड्या वेळ आराम वगैरे केला आणि परत 3-4च्या दरम्यान आम्ही मस्त कॉफी वगैरे घेतली, रेडी झालो आणि परत म्हटलं चला अजून 1-2 स्पॉट अजून कवर करूया, म्हणून आम्ही परत निघालो आहे. रियान बिचारा माझा कन्फ्यूज आहे, सकाळपासून ही दोघं मला कुठे फिरवते. तो कॅमेराकडे असा एकदम गोंडस नजरेने बघत होता, मला एकदा बघत होता. मग त्यानंतर आता आम्ही निघालो आमच्या फोर्थ लोकेशनवर, ते म्हणजे रेवदंडा बीचला निघालेलो आम्ही. आमच्या हॉटेलपासून रेवदंडा बीच ना 11 किलोमीटर दाखवत होतं. विदिन 30 मिनिट तुम्ही पोचू शकता. बट अगेन हे बघा म्हणजे इतकी जास्त ट्रॅफिक होती. 3 दिवस लगातार सुट्ट्या आल्यामुळे ना खूप जास्त गर्दी होती. आणि हे बघा माझे व्हिडिओ काही संपत नाहीत. <laughs> आणि आम्ही रेवदंडा बीचला जात जात असताना ना हे लोकेशन आम्ही काही गुगलवर बघितलं नव्हतं, पण आम्हाला रस्त्यात दिसलं आणि इतकं सुंदर होतं, अट्रॅक्टिव्ह होतं ना, तर म्हटलं चला आपण जाऊया, दर्शन करूया. तर हे होतं श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर. आणि गुगलवर जर बघितलं ना इतके छान ह्याचे फोटोज आहेत, पण आम्ही आधी बघितलं नव्हतं. हे बघा मस्त तलाव आहे आणि जुनी घरं कशी असतात ना तशी घरं देखील होती, पूर्ण वस्तीच तशी होती इथे. खूप छान वाटत होतं. आणि हे बघा बघू शकता तुम्ही इतकं सुंदर मंदिर होतं, एकदम जुन्या काळातली. इथे हिस्ट्री वगैरे काही लिहिली नव्हती आणि गुगलवर पण हिस्ट्री नाही आहे ह्याची काय. आणि मंदिरात एंटर करता करता आम्हाला इथे ना श्री बैरागी गणपतीचं मंदिर दिसलं आहे. आणि छान बघा ना पूर्ण असं जुन्या काळातल्यासारखं त्यांनी केलेलं होतं, असं विटाचं बांधकाम म्हणा किंवा सगळं डेकोरेशन म्हणा, खूप छान वाटत होतं. इतकं शांत निसर्गरम्य वातावरणात होतं ना, बाजूला तलाव वगैरे, असं खूप छान होतं हे मंदिर. मग आम्ही इथे दर्शन घेतलं. आणि एवढ्यातच मंदिर संपत नाही आहे, अजून भरपूर आहे. हे बघा मस्त असं बाहेरून व्ह्यू होता आणि खूप मोठ्या जागेत पसरलेलं होतं हे मंदिर. नंतर आम्ही अजून इथे एक मंदिर होतं, श्री आशापुरी माता देवीचं हे असं छोटंसं मंदिर होतं छान, तिथे देखील आम्ही दर्शन घेतलं. नंतर आम्ही पुढे गेलो आणि हे बघा ना मंदिराच्या बाहेर असं मस्त एकदम जुन्या काळात कसे वाडे होते राजा महाराजांचे, त्या टाईपमध्ये असं वाडा होता. आणि आतून वाडा खूप जास्त मोठा होता, म्हणजे असं वाटत होतं की कोणतरी राहतंय तिथे. आणि ह्या आम्हाला आधी वाटलं की वाडा आहे, पण आम्ही नंतर आतमध्ये लोकं जात होती ना म्हणून आम्ही गेलो, तर तिथे मस्त असं मंदिर होतं त्या वाड्यात देखील.
तर चला आपण आतमध्ये जाऊन बघूया आता काय आहे तिथे. मग हे बघा आम्ही आता चाललो आहे आणि इथे मस्त आम्हाला नंदींचं दर्शन झालेलं आहे. त्याच्यासाठी देखील छान असं छोटंसं मंदिर आहे तिथे पण. आणि हे बघा सगळं जुन्या काळातलं आहे. मस्त जातानाच असं फुलमाळा लावलेल्या, हे पिलर वगैरे बघा ना, जुन्या काळात कसे वाड्यांमध्ये असायचे, जुन्या वाड्यांमध्ये सेम तसे पिलर वगैरे होते. बांधकाम देखील तसंच होतं. आणि पायऱ्यांना रंग बघा ना, लाल असा गेरूच्या मातीचा कलर लावल्यासारखा कलर होता. लाद्या देखील जुन्या काळातल्यासारख्याच होत्या. मग आम्ही आतमध्ये गेलो मंदिराच्या गाभाऱ्यात आणि हे बघा बघू शकता, बापरे इतकं प्रचंड मोठं होतं ना हे मंदिर. हे बघा ना, सगळं जुन्या काळात असतं तसं हे मंदिर होतं. पण ह्याची हिस्ट्री वगैरे मला काहीच इथे भेटलं नाही किंवा मी गुगलवर पण भरपूर सर्च केलं की आपल्याला सांगता येईल, पण मला काहीच याचं भेटलं नाही आहे. आणि जर तुम्ही रेवदंडा बीचला जात असाल ना तर हे लोकेशन नक्की कवर करा, खूप जास्त छान आहे. आणि आम्ही इथे आलो तेव्हा तिथे एक आजी होत्या, त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे ना श्रीरामाचे चरण स्पर्श झालेले आहेत, त्यामुळे ते असं त्यांनी ठेवलेलं आहे. आणि इथे आपल्याला ना वरती तिथे काच लावले, त्याच्यामध्ये दिसत होतं. आम्हाला काही आयडिया नाही, पण त्या आजी म्हणत होत्या असं. आणि इथे श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर देखील आहे. खूप अशी बरीच मंदिर होती. आणि हे बघा ना वरती किती सुंदर आहे, छान वाटत होतं एकदम, असं हाताने कोरीव काम केल्यासारखं. इथे मस्त असं देवळी वगैरे होतं काय काय ठेवण्यासाठी. हे बघा मंदिर किती सुंदर आहे श्री विठ्ठल रुक्माईचं. आणि मग आता आम्ही निघालोय, दर्शन झालं, मग आता आम्ही रेवदंडा बीचवर निघालो. आणि हे बघा बघू शकता इथे मस्त रेवदंडा बीचला जाताना ना सगळं असं तुम्हाला फिश मार्केट टाईप भेटेल. तुम्ही तिथून मच्छी वगैरे विकत घेऊ शकता आणि फ्रेश मच्छी होती एकदम. तर आता आम्ही निघालोय आतमध्ये रेवदंडा बीचला. आम्हाला ॲक्च्युली सनसेट बघायचा होता, कारण त्या दिवशी पण आमचा मिस झाला. आणि हे बघा परफेक्ट टायमावर आलोय आम्ही अगदी. मस्त असं तांबूस सगळं असं झालंय आकाश वगैरे. आणि हे बघा इथे पण खाण्यासाठी भरपूर फूड स्टॉल भेटतील तुम्हाला. आणि रेवदंडा बीच देखील खूप जास्त क्लीन होता. इथे पण भरपूर पब्लिक होतं. गाड्या पार्किंगसाठी वगैरे पण भरपूर जागा आहे, पार्क करू शकता तुम्ही गाड्या. पण म्हणजे इथे एक ना आपल्याला म्हणजे आतमध्ये जर तुम्ही हे बघा आता आम्ही चाललोय ना, तिथे जर गाड्या पार्क करत असाल ना खूप काळजीपूर्वक करा, कारण माती एवढी इथली भुसभुशीत आहे ना, इथे गाड्या अडकण्याची खूप शक्यता असते. आम्ही जेव्हा जात होतो ना तेव्हा एक फोर व्हीलर अडकलेली, मग कशी बशी बैलगाडी आणली आणि असं बैलगाडीने खेचून ती गाडी काढली. सो आज जास्त आतमध्ये गाड्या लावू नका इथे. आणि हे बघा परफेक्ट टायमिंगवर आलो, सगळे सनसेट बघण्यासाठीच आलेले. मस्त असं ट्रायपोड स्टँडला मोबाईल लावून सगळे मांडी घालून बसलेले तिथे. काही लोक तर असं कॅमेरा वगैरे घेऊन आलेले सनसेट बघण्यासाठी फक्त. आणि आम्ही देखील आज परफेक्ट टायमावर आलो, आमचं मिस झालेला काल. आणि हे बघा मस्त किती क्यूट दिसतोय ना सूर्य एकदम. लोक एकदम जवळ जाऊन बघत होते.
मस्त शांत वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट आणि सनसेट, वाव. आणि इथे मग ह्यांना म्हटलं चला थोडेसे व्हिडिओज वगैरे काढूया इन्स्टा <laughs> यूट्यूबला वगैरे पोस्ट करण्यासाठी. मग आम्ही तेच व्हिडिओज वगैरे काढत होतो. तर मंडळी एका दिवसात आम्ही Akshi beach, Alibag beach, Colaba fort, Revdanda beach, Shri Kshetra Rameshwar मंदिर असे 5-6 स्पॉट कवर केले. इथे ना रेवदंडा फोर्ट देखील जवळच आहे, पण खूप जास्त अंधार झालेला, संध्याकाळचे 7-7:30 वाजलेले आणि पॉसिबल नव्हतं जाणं, म्हणून आमचं ते स्पॉट राहिला. नाही तर रेवदंडा फोर्ट देखील बघण्यासारखं आहे, पण रियानला एवढ्या रात्री घेऊन जाणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आमचा. आणि मग थोडेसे व्हिडिओज वगैरे क्लिक केले, थोडंसं सनसेट बघितला, बीचवर बसलो, मस्त एन्जॉय केलं आणि मग घरी जायला निघालो. आणि भरपूर भूक देखील लागलेली, तर हे म्हटले चला आता जेवूनच जाऊया, परत हॉटेलवरून बाहेर यायला कंटाळा येतो. मग आम्ही एका जागी थांबलो आणि तिथे फूड असं दुर्वांकर फूड्स म्हणून होतं, जे की असं घर होतं, घराच्या वरतीच राहण्यासाठी रूम देखील होत्या आणि ह्यांचं फूड इतकं जास्त टेस्टी होतं ना मंडळी. आम्ही इथे प्रॉन्स थाली वगैरे मागवलेली. तर मंडळी एका दिवसात तुम्ही असे बरेच स्पॉट फिरू शकता अलिबागमध्ये. आणि आमची टू व्हीलर होती म्हणून आम्हाला इतके स्पॉट फिरता आले, नाहीतर असं मग रिक्षासाठी वाट बघा, बसेससाठी वाट बघा, त्यापेक्षा स्वतःची गाडी असलेली परवडते इथे. तर मंडळी आजचा व्हिडिओ इथेच संपूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, असंच भरभरून प्रेम देत राहा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye guys, thanks for watching.